सो आज आपण बघणार आहोत basics of A I image generation. हे कु हे मी आत्ता माझ्या लोकल पी सीवर करतो आहे आणि आपण आधी कसं करायचं, काय त्याचे टेक्निक्स आहेत याचा विचार न करता पहिले त्याची जरा मजा लुटूया, काय काय बेसिक कन्सेप्ट्स आहेत ते बघूयात आणि मग आपण त्याच्या डिटेलमध्ये उतरूयात. तर पहिल्यांदा पहिल्यांदा आपण असं करणार आहोत की इमेजेस जे आहेत ते आपण तयार करून बघणार आहोत आणि मग त्यानंतर एक एक आपण काम सुरू करणार आहोत. तर ही समोर जी दिसते ही सुद्धा ए I generated images आहे, माझ्याच पी सीवर तयार केलेली. तर आपण आता बेसिक एक इमेज कशी तयार करायची ते बघूयात. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला एक कमांड किंवा एक वर्कफ्लो लागतो ज्यांनी इमेजेस तयार केल्या जातात. तर ती मी लोड करतो आहे. हा आहे बेसिक वर्कफ्लो आणि याच्यात कन्फ्युजन होण्यासारखं किंवा काय म्हणतात त्याला, एक गडबडून जाण्यासारखं किंवा गोंधळून जाण्यासारखं भरपूर आहे, मला मान्य आहे. पण जसजसं आपण एक एक पार्ट्स याचे बघू आपल्याला हे बऱ्यापैकी इझी वाटेल. ओके, सो आता आपण एक एक पार्ट बघू. यातला पहिला पार्ट जो आहे हा हा पार्ट आहे इसेन्शियल गोष्टी लोड करण्याचा, तो हा आहे चेक पॉईंट. त्यानंतर आहेत आपले इमॅजिनेशन सांगणारा प्रॉम्प्ट पार्ट, त्यानंतर हा आहे रेंडरिंग पार्ट, हा आहे डिकोडिंग पार्ट म्हणजे computer to human eye conversion करण्याचा हा डिकोडिंग पार्ट आहे आणि ही आपली इमेज येथे सेव्ह होते. आपण पहिल्यांदा काय करूया, हे जे सगळं आहे ते आधी डिलीट करूया. हे पण डिलीट करूया आणि आता हे एम्प्टी आपल्याकडे आहे. यातले एक एक पार्ट मी नंतर कधीतरी नेक्स्ट लाईव्हमध्ये समजावून सांगेन किंवा याच लाईव्हमध्ये सुद्धा सांगेन. तर याच्यामध्ये हा जो चेक पॉईंट आहे, हा चेक पॉईंट म्हणजे डेटा सेट असतो जो वेगवेगळ्या इमेजेस सॅम्पल्सवरती तयार केलेला असतो. एवढे डेटा सेट्स येतात. बाय डिफॉल्ट सगळ्यात जुना डेटा सेट आहे तो म्हणजे हा one point five S D one point five म्हणतात त्याला.
आणि ह्या डेटासेटला आपण जी इमेज तयार करू शकतो त्या इमेजचा साईज मॅक्सिमम आहे पाचशे बारा बाय पाचशे बारा किंवा त्याच्या प्रपोर्शनमध्ये येणाऱ्या फाईल्स. आता हा डेटासेट आपण लोड केला, साईज सेट केला. आता आपल्याला इथे काहीतरी द्यावं लागतं की काय कशाचं चित्र हवं आहे. तर आपण टाकूयात an apple on a table. ठीक आहे, एवढं बेसिक. आणि त्याला बॅड, अगली, डल असं देऊ. आणि आता हा केस सॅम्पलर. आता इथून पुढे जे काय आहे ते सगळं आपल्या हातात नाही आहे, हे इथपर्यंत आपल्या हातात आहे. इथे काही कंट्रोल्स आपल्या हातात आहेत. तर हे कंट्रोल्स काय काय आहेत तेही आपण बघणार आहोत. तर हे जे आहे हे सीड आहे. सीड म्हणजे एक रँडम नंबर असतो ज्याच्यामध्ये आपल्याला ती इमेज पाहायला मिळते. त्यानंतर हे फिक्स्ड आहे, म्हणजे आपण प्रत्येक जनरेशनच्या वेळेला ह्याच नंबरच्या इमेजचं काम करणार आहे. त्यानंतर नंबर ऑफ स्टेप्स किती लागतात आपल्याला ते इथे आपण पाहतोय. त्यानंतर सी एफ जी, आता हा सी एफ जी जेवढा जास्त तेवढा आपण दिलेल्या डिटेलमध्ये तो जास्त आपल्याला हेल्प करतो जनरेट करायला, म्हणजे ॲक्युरेट करतो. त्यानंतर हे सॅम्पलर स्टाईल आहे की जे वेगवेगळ्या प्रकारचे येतात आणि ते आपण इथे बघू शकतो. हे खूप सारे येतात, हे सुद्धा शेड्युलर पण खूप सारे येतात. आणि डी नॉईज ही एक मेन कन्सेप्ट आहे की जी आपल्याला खूप काही वेगवेगळे रिझल्ट्स देऊ शकते. तर आपण सुरू करूया. पहिले आता करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला हे रन म्हणावं लागेल इथे. तर रन करता हा मी क्लिक केलं. आता फर्स्ट काय होतं आहे तर सॅम्पलर लोड होतो आहे, आपला चेक पॉईंट लोड होतो आहे. चेक पॉईंट इथे लोड होताना दिसेल तुम्हाला. ही आपली इथे लिहिलं बघा गॉट प्रॉम्प्ट, म्हणजे कॉम्प्युटरला आपली इन्फॉर्मेशन जी आपल्याला काढायची आहे ती मिळाली आहे. त्यानंतर मग त्याचे टेक्निकल टर्म्स येतील आणि मग मॉडेल टाईप कुठला आहे ते. आणि आता मॉडेल आपलं लोड होईल थोड्या वेळात. मॉडेल लोड झालं, या स्टेपवरनं तो पुढे जाईल, या स्टेपला येईल, मग या स्टेपवरनं या स्टेपला येईल आणि मग इथे येईल. तर त्यावेळेला ही ग्रीन बॉर्डर येते. आता आपण ज्या सॉफ्टवेअरमध्ये हे करतोय त्या सॉफ्टवेअरचं नाव आहे comfy U I. Comfy U I हा ओपन सोर्स प्रोजेक्ट आहे आणि त्याचे आता बऱ्यापैकी युजर्स झालेले आहेत. त्यामुळे कम्युनिटी पण खूप मोठी आहे. त्यामुळे त्या कम्युनिटीमध्ये अनेक रिसोर्सेस आपल्याला अवेलेबल होतात की जे आपण वापरू शकतो. आणि हे बघा आता इथे पटापट इथनं त्यांनी ट्रा पास केलं आणि आता त्यांनी स्टेप बाय स्टेप एक ॲपल तयार करायला सुरुवात केली.
तर त्यांनी ॲपल तयार केलं आणि हे आपलं पहिलं प्रोड्यूस तयार झालं इथे, फर्स्ट इमेज. ठीक आहे. आता ही इमेज दरवेळेला सेव्ह होत जाते, त्याच्याऐवजी आपण करूयात प्रिव्ह्यू इमेज. तर कम्फी you आयमध्ये काय असतं, असे नूडल्स असतात, नूडल्सना कनेक्ट करत करत आपण वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो. प्रिव्ह्यू इमेज सेव्ह होत नाही, त्यामुळे आपण आता नेक्स्ट टाईम जेव्हा करणार आहोत तेव्हा प्रिव्ह्यू इमेज बघणार आहोत. आता दुसरी गोष्ट अशी की एकदा ही स्टेप पा पार झाली, एकदा हे मॉडेल लोड झालं की ते तुमच्या रॅममध्ये असतं. इथे तुम्ही बघितलं तर ही व्ही रॅम नावाचा जो पार्ट आहे याच्यामध्ये तुमचं स्टोर्ड असतं सगळं. तर ही एकदा लोड झाली, ही क्लिक पॉईंट चेक पॉईंट एकदा लोड झाला की मग तुम्हाला परत परत जास्त वेळ लागत नाही, नेक्स्ट त्याच्यामध्ये ते फास्ट लोड होतं. आता आपण परत एकदा जर हे रन केलं तर मुळामध्ये हे रन होणार नाही, कारण आपला हा जो सीड आहे हा फिक्स्ड आहे. तो जर आपण रँडम ठेवला तर दरवेळेला नवीन इमेज मिळेल. सी, आता रेड ॲपल आलं. तर ही जी सीड आहे ही सीडच दरवेळेला आपल्याला वेगळा आउटपुट देते आणि ही सीडच आपल्याला एकसारख्या गोष्टीचा आउटपुट पण देऊ शकते. आता परत परत रन केल्यानंतर हे परत येईल. सी, हे आता त्यांनी कट केलेलं ॲपल ठेवलं आहे, आपण तर काही सांगितलेलं नव्हतं. मग आपल्याला समजा नको असेल ते तर कट फ्रूट असं टाकलं. बघूयात काय आता. आता कट केलेला पार्ट त्यांनी काढून टाकला आहे. ठीक आहे, इथे दिसतंय आपल्याला. आणि रँडमली आता इथे तो प्लेस करेल ते. मग हे का केलं त्यांनी, तर इथे तुम्ही बघितलं तर ह्याला नाव आहे पॉझिटिव्ह प्रॉम्प्ट, याला नाव आहे निगेटिव्ह प्रॉम्प्ट. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकलं आहे बॅड, अगली, डल हे नको आहे, त्याचबरोबर कट केलेलं पण नको आहे, म्हणून त्यांनी ते तिथनं काढून टाकलं. आणि an apple on a table हा आपला फक्त प्रॉम्प्ट आहे, त्यामुळे ॲन ॲपल त्यांनी घेतलं आहे. हे ॲन ॲपलच्या ऐवजी आपण समजा वन लिहिलं ना तरीसुद्धा, किंवा ॲपल वन असं केलं तरी तो सेमच घेतो, कारण कॉम्प्युटरला A E I O U किंवा असं काही लागत नाही. तर ॲ ॲपल म्हटल्यानंतर त्यांनी ॲपलचा कॉम्प्युटर दाखवला आहे. तर हा पण त्याच्यामध्ये एक फ्लॉ आहे की तुम्हाला ते डिस्क्रिप्टिव्ह ठेवावं लागतं, नाहीतर मग ते त्याच्या मनाचं काही घेऊ शकतं.
आता ह्याने दोन ॲपल घेतलेत. सो एक रँडम इमेजेस जनरेट करताय आत्ता, पण याला आता ॲन ॲपलमध्ये घेऊ तर ते फ्रूट घेईल. सो असे काही काही बदल प्रॉम्प्टमध्ये करून आपल्याला वेगवेगळे रिझल्ट्स मिळत असतात. आता ऑन टेबल आपण म्हणूया त्याला photographic, D S L R photography समजा दिला आणि शार्प इमेज. तर आपल्याला त्या फोटोग्राफीची क्वालिटी असलेला शॅडो, लाईट, त्याचा इफेक्ट असे असलेले एक रँडम इमेज मिळाले. अजून एकदा बघू आपण कुठली येते. तर मगाच्या फोटोजपेक्षा हे फोटो जरा कंपोज केलेले असे थोडेसे आहेत. हे ॲपल आपण इथे देऊ शकतो रेड ॲपल. आता याच्यामध्ये रेडचा इन्फ्लुएन्स जास्त आहे तुम्ही बघितलं तर, कारण आपण स्पेसिफिकली रेड वर्ड वापरला आहे. पण ए आय काही या गोष्टी बनवण्यासाठी म्हणजे ज्या रिअलिस्टिक आहे त्याच्यासाठी नाही आहे, जे आपण इमॅजिन करत असतो ते बघण्यासाठी, ते करण्यासाठी. त्यामुळं मग आपण ब्ल्यू कलरचा ॲपल बनवू शकतो. Blue on a blue table झालं आहे, आपण इथे a blue apple on a red table असं करूयात. Let's see, त्यांनी उलटं केलं बरोबर. ठीक आहे, आपला कॉन्टॅक्ट कसा आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यांनी कंप्लीट त्याला हवं तसं इंटरप्रिट केलं आहे. परत एक सीड घेऊ. सो प्रत्येक मॉडेलच्या पण लिमिटेशन्स आहेत. आता हे मॉडेल जे आहे हे अतिशय बेसिक लेवलचं मॉडेल आहे. ह्याच्या वर पुढे अजून तुम्हाला बाकीची पण मॉडेल्स दिसतील जी आपल्याला ऑनलाईन मिळत असतात हगिंग फेस नावाच्या वेबसाईटवर, तर ती आपण घेऊन हे करू शकतो.
आणि आता समजा आपण याच्यामध्ये ब्लू ॲपलला एम्फसाईज केलं, म्हणजे काय केलं, ब्रॅकेटमध्ये टाकलं, डबल ब्रॅकेटमध्ये, तर काय करतो बघूयात. आता यांनी ब्लू ब्रॅक ब्लू ॲपल जनरेट केलं आणि हे जनरेट केलेलं ॲपल आता तो त्यांनी पिंकिश टेबलवर ठेवलं आहे. ठीक आहे, हरकत नाही, पण it's close by. आता याच्यामध्ये ॲपलचा लोगो पण दिसतोय आपल्याला. हे ग्लॉसी नको आहे, ग्लॉसी प्लास्टिक हे मटेरियल नको आहे आपल्याला. सो आता हे त्यांनी बऱ्यापैकी नॅचरल टेक्स्चर असलेलं तयार केलं आहे. ओके, आता हे ओव्हर एक्सपोज झालं आहे ना, आपल्याला तेही नको आहे. मग ओव्हर एक्सपोज्ड सी अशा प्रकारे. आता ते रेड टेबल पण आहे, फक्त ह्याने आडवं ठेवलं आहे. आपण ते उभंही येईल असं बघू शकतो. हे समजा सेम फीडमध्ये तो येतो आहे का, तर आत्ता तरी नाही घेतलेलं. पण असे सीड्स आपण रँडमली जनरेट करून हे करू शकतो. आता ब्लू ॲपल झालं. अजूनही अनेक गोष्टी करता येऊ शकतात त्याच्यामध्ये. आता आपण काहीतरी वेगळं करूया, म्हणजे एखाद्या बर्डचा फोटो घेऊ. A sparrow with pink feathers. ठीक आहे, हे रँडम झालं ना, म्हणजे आपण असं कधी बघितलेलं नाही आहे पिंक फेदर्सची स्पॅरो. त्याने त्याच्यात ॲड केले. हे अतिशय लो क्वालिटी आहेत इमेजेस, पण आपल्याला बेसिक समजून घ्यायला अतिशय चांगले आहेत, त्यामुळे आपण हे आत्ता करतोय. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या गोष्टी जनरेट करू शकतो. आपण अजून काय जनरेट करूया, an elephant made with gold.
सो अशा प्रकारे आपण क्रिएटिव्ह काही काही इमेजेस तयार करू शकतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्याच्यामध्ये अजूनही काही आपल्याला करता येईल आणि आपल्याला हे शिकायचं आहे किंवा एक्सप्लोअर करायचं आहे तर माझ्यासोबत तुम्ही येऊ शकता. मी ह्या अशा प्रकारचे व्हिडिओ आणावेत का नाही हे तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा. नेक्स्ट टाईम भेटू तेव्हा मी अजून डिटेलमध्ये ह्याची माहिती देऊ शकतो. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.